आज निवडणूक झाल्यानंतर मी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचे आणि पत्रकाराचे आभार मानावेत. सगळ्यांनी सहयोग दिला चांगल्या प्रकारे आणि या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोलवली.
काय सांगाल, आपल्या विजयाची आपण खात्री करता आहात?
विजय लोकांनी निश्चित केलेला आहे आणि लोकांच्या म्हणजे काही मतदान झालं या ठिकाणी आपल्याला दिसतं, गावगावची जी काही माहिती मिळते त्याच्यावर मी सांगितलं, आजही सांगितलं पत्रकार परिषद, आताही म्हणतो एक लाखाच्या वर ही सीट निघणार आहे, माझा विजय होणार आहे.
जितेश अंतापूरकर कारवाई होणार.
करतील ना, प्रदेश काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाकडे त्या ठिकाणी तक्रार केली, त्यांनी निर्णय घेतील त्या.
नाराजगी जाते इसको आप क्या?
इसमें नाराजगी का क्या है?
सीट मांगते तो नहीं दिए. बात चालू है नाना भाऊ नाना भाऊ की बात चालू है उनके साथ.
हाँ? अच्छा अच्छा, मुस्लिम कैंडिडेट को उम्मीदवारी नहीं दी, अभी उसके बारे में और भी चर्चा नाना भाऊ के पास चालू है, हो जाएगा कुछ ना कुछ.
सन्मानाने विनंती करतो की आता मी स्वागत करतो. सन्माननीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, C P I, C P M आणि सर्वच सहयोगी पक्षाचे उमेदवार साधताना आपलं माध्यम म्हणून जे आम्ही आपण पक्षाच्या कामाला देशसेवा केलेली आहे, या निमित्तानं आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे आदरणीय उमेदवारांच्या वतीनं आभार मानण्यासाठी आज आपल्याला इथे बोलावलेलं आहे. आपण इथे.
हाँ? नाही नाही, मोदीची लाट गेली, मोदी विरोधी लाट आहे. या Maharashtra मध्ये मी सांगतो, माझ्या अंदाजाप्रमाणे बत्तीस ते पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या निघणार. असा अनेक तुमच्याकडे बी असेल, माझ्याकडे बी आहे.
नायगावच मायनस आहे म्हणून बोलले होते एक दिवस आधी अशोक चव्हाण.
आता कुणालाही काही भाषणं करायला मुभा आहे ना, कुणाचं तोंड काही शिवलं नाही. उद्या पेटी निघाल्यावर कळेल कोण कुठं आहे, ते त्यांचं भोकर कुठं आहे त्यांनी सांगावं उद्या पेटी खोलल्यावर.
याबद्दल पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे? ज्याप्रमाणे मोहनराव हंबर्डे, माधवराव पाटील जवळगावकर ज्या हिरिरीने प्रचारला होते दोन्ही आमदार, पण जितेश अंतापूरकर यांच्या विजयासाठी तुम्ही जे काही कष्ट घेतले ते आम्ही बघितले तिथे, म्हणजे व्यासपीठावरच्या सगळ्याच लोकांनी.
त्या बरोबर आहे.
आपण म्हणता त्या गोष्टीशी मी सहमत आहे. या ठिकाणी या ठिकाणी जिथे शांताभाऊ यांनी प्रचार सभेमध्ये सहभाग घेतला नाही, त्या मतदारसंघातील लोक येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं फळ त्याला देतील आणि ह्या गोष्टीची दखल माननीय प्रदेश अध्यक्ष माननीय नाना पटवर्धन यांनी घेतलेली आहे. त्यांच्याकडे सुद्धा माननीय अध्यक्षांनी तक्रार केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर कारवाई निश्चित होईल.
दादा, दुसऱ्या चव्हाण भारी ठरला असं म्हणायचं का तुम्हाला?
हा
दुसरा चव्हाण भारी ठरला असं म्हणायचं का तुम्हाला? कारण एक चव्हाण गेला, दुसरे चव्हाण आहे असं म्हणला होता तुम्ही.
बरोबर आहे. आता तेही चव्हाण आहेत, मी चव्हाण आहे, योगायोगाने दोघांची नाव एकच आहे. म्हणून म्हणा मी भाषणातही सांगितलं, बाबा एक चव्हाण गेलं तर काय आलं, दुसरा चव्हाण तयार आहे. आणि जनतेने त्या चव्हाणला दुसऱ्या चव्हाणला साथ दिली, गेलेल्या चव्हाणला साथ दिली नाही.
सर, चव्हाणा चव्हाणमध्ये फरक काय असं आरोप का होत आहे?
काय तो फरक आहे? काही काही फरक नाही, सर्व एका समाजाचे होतात.
निवडणूक झाल्याच्या नंतर तुमचे विरोधी पक्षाचे म्हणजे महा महायुतीचे उमेदवार देवधर्म करण्यास सुरू झालं त्यांचं. कालच कालच त्यांनी तुळजापूरला दर्शन घेतलं, तर तुम्ही त्यापैकी कुठल्या देवाचं दर्शन घेतलं का? विजय होणार.
मी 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 माझ्या गावचं कुलदैवत हनुमंत राय यांचं दर्शन घेतलं आणि बाकी जनतेचं दर्शन.